सोलापूर शहरातील कर्णिक नगर भागातून काही दिवसांपूर्वी एक धक्कादायक घटना समोर आली होती. एकाच घरात एका तरुण तरुणीनं एकाच स्कार्फनं गळफास घेऊन आत्महत्या करून स्वतःचं जीवन संपवलं. आपण दोघंही मानलेले भाऊ बहीण असल्याचा दावा दोघांनीही केला, पण दोघांच्याही घरच्यांना एकमेकांविषयी फार काही माहीत नव्हतं. त्यामुळे या दोघांनी आत्महत्या का केली याविषयी उलटसुलट चर्चा सुरू झाली. पण दोघांच्या मृतदेहाशेजारी सापडलेल्या एका चिठ्ठीनं या प्रकरणाचं गूढ उकललं आणि भयानक सत्य समोर आलं. नेमकं काय घडलं होतं आणि त्या चिठ्ठीमध्ये असं काय होतं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. रोहित भीमू ठणकेदार वय वर्ष तेवीस आणि अश्विनी विरेश केशापुरे वय वर्ष तेवीस. रोहित हा ट्रक चालक तर अश्विनीचं फार्मसीचं शिक्षण पूर्ण झालं होतं. नेहमीप्रमाणे रोहित बुधवारी कामावरून घरी आला आणि गुरुवारी तो मालकाची दुचाकी घेऊन गेला, तसा तो संध्याकाळपर्यंत घरी आलाच नाही. तर अश्विनी ही काही दिवसांपासून मामाकडे म्हणजे बागलकोट येथे राहत होती. ती बुधवारी सोलापुरात कागदपत्र नेण्यासाठी आली होती. अश्विनीची आई मिळेल त्या घरामध्ये जाऊन धुणं भांड्याचं काम करायची. अश्विनीला तिच्या आईनं घरापासून रिक्षातून पाठवून दिलं होतं आणि ती रेल्वेने तिकडे जाणार होती. गुरुवारी सकाळी पुन्हा बागलकोटला जाते असं सांगून ती निघून गेली, पण ती मामाकडे गेलीच नाही. बुधवारी रात्रीपासून ती कॉल उचलत नव्हती, त्यामुळे तिचा आईवडिलांनी शोध सुरू केला. दुसरीकडे रोहित देखील पंधरा दिवसांपासून घरी गेला नव्हता. तो कर्णिक नगरातील एका दुधा दूध व्यावसायिकाकडे चालक म्हणून कामाला होता. त्यामुळे त्यांच्या घरातील एका खोलीतच तो राहायचा. रोहितच्या वडिलांचं देखील हातावरचं पोट होतं. तर रोहितला एक भाऊ आणि एक बहीण असून कुटुंबात रोहित हा मोठा आधार होता. रोहित कामावरती आला नाही म्हणून मालकानं त्याच्या रूममध्ये जाऊन बघितलं तर घरातील पहिल्या मजल्यावरील उघड्या रूममध्ये दोघेही लटकलेल्या अवस्थेमध्ये सापडले. एकाच स्कार्फनं दोघांनी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. पोलीस त्या घटनास्थळी आले आणि तपासाला सुरुवात झाली. याच दरम्यान पोलिसांना अश्विनीने लिहिलेली एक चिठ्ठी सापडली. तिनं लिहिलेल्या दीड पानांच्या चिठ्ठीत मी गेल्यावरती खुश तुम्ही खुश व्हाल असं म्हटलं होतं. त्याचबरोबर चिठ्ठीत आम्ही भाऊ बहीण असल्याचा उल्लेखही केला. माहितीनुसार अश्विन आणि रोहित दोघेही एकमेकांना भेटत होते. रोहित नेहमीच अश्विनीच्या घरी जायचा तेव्हा तिला भेटायचा. तो अश्विनीच्या चुलत चुलत्याला काका म्हणायचा आणि ती बहीण असल्याचं सांगायचा. तर अश्विनी सुद्धा तो आपला मानलेला भाऊच आहे असं नातेवाईकांना सांगायची. याआधी ते दोघेही सोशल मीडिया अकाउंटवरून स्टेटस ठेवायचे. घटनेच्या एक दिवस आधी तिनं दादा तू माझ्यासाठी मानलेला भाऊ नाही रे, माझ्या सख्या भावापेक्षा जास्त आहे असं स्टेटस ठेवलं होतं. तर रोहितही अश्विनीला बहिणीचा आईचा दर्जा द्यायचा. मग या दोघांनी आत्महत्या का केली आणि तेही एकाच स्कार्फनं याचा उलगडा मात्र होत नव्हता. त्यांच्या नात्यावरही संशय घेतला गेला. असंही बोललं गेलं की रोहितचं लग्न झालं होतं आणि त्याला मुलगाही होता, पण त्या उलट असं लग्न झालेलं नव्हतं असं त्याच्या आईवडिलांनी सांगितलं. त्यामुळे हे प्रकरण गुंतागुंतीचं बनत चाललं होतं. मात्र आता सुसाईड नोटच्या मदतीनं या प्रकरणाचा उलगडा झालाय. त्यानुसार अश्विनीचं मागील काही वर्षांपासून एका मुलासोबत प्रेमसंबंध होते. आपल्या बॉयफ्रेंडनं नातं तोडल्यानंतर तिच्या मित्रमैत्रिणींनी देखील अश्विनीसोबत संबंध तोडले होते, ज्यामुळे अश्विनी तणावात होती. अश्विनीनं तिच्या चिठ्ठीत तू माझ्यावरती विश्वास ठेवायला पाहिजे होता, तुझ्यावरती माझा सगळ्यात जास्त जीव आहे हे तू ओळखायला हवं होतं, मी मेल्यावरती तुला माझं खरं प्रेम समजेल, माझ्या कपाळावरती कुंकू लावायला अशी भावनिक ओळ तिनं आपल्या चिठ्ठीमध्ये लिहिली होती. पण आपल्या आत्महत्येला कोणालाही दोषी ठरवू नये असं तिनं स्पष्टपणे सांगितलं.
त्यामुळे पोलिसांनी तिच्या संबंधित बॉयफ्रेंडला क्लीन चिट दिली. दरम्यान रोहित ठणकेदार हा अश्विनीला बहिणीसारखं मानायचा, आईचा दर्जा द्यायचा. तू मेल्यानंतर मी कसं जगू या भावनेनं त्यानंही बहिणीसोबत आत्महत्या केल्याचं समोर आलंय. सोबतच रोहितला आपल्या कुटुंबातीलच नातेसंबंधाबाबत एक धक्कादायक माहिती मिळाली होती, जसा रोहितला त्रास होत होता. रोहितच्या आत्महत्येमागं हे देखील एक कारण असल्याचं बोललं जाते. त्यामुळे अश्विनीने आत्महत्या करण्याचा निर्णय घेतल्यानंतर रोहितने सुद्धा टोकाचा निर्णय घेतला आणि एका स्कार्फला गळफास घेऊन जीवन संपवलं. या प्रकरणानं सोलापूर मात्र चांगलंच हादरलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.